नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सुंदर असं बीड येथे एक सुंदर असं ओपनचं मैदान पार पडत आहे व या मैदानात प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते ट्रॅक्टर आहे. तर या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि बकासूरने अतिशय सुंदर अशा प्रकारे गट पास केलेला आहे घोटच्या सर्जाबरोबर. तर सुंदर अशी जोडी आज आपल्याला पळताना दिसली. तर ही जोडी आता सेमी क्रमांक कितीमध्ये पळणार व तास क्रमांक कोणत्या पळणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या ओपनच्या मैदानात बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी अतिशय सुंदर अशी गटाला पळाली. फ फरकाने गाडी गटपास झाली. खूप स्पीड या गाडीला लागलं. तर ही जोडी आता आपल्याला सेमी क्रमांक एक व तास क्रमांक एकमध्ये धावताना दिसणार आहे. तर आणि सेमीतसुद्धा आपल्याला काटाकीर लढत पाहायला मिळू शकते मित्रांनो. सर्वच गाड्या आजच्या टॉपच्या आहेत आणि सेमी क्रमांक एकमध्ये सुद्धा बऱ्याच टॉपच्या गाड्या लागलेल्या आहेत. आणि या सेमी एकमध्ये तास क्रमांक एकवरती पब्लिकने गाडी बकासूर आणि घोटच्या सर्जेची धावणार आहे. तर आज बकासूर फायनलसाठी पात्र होईल की नाही आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.